भारतीय संस्कृतीत आपल्या धर्म, पंथ किंवा संप्रदायातील गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरु हे त्यांच्या शिष्यांसाठी वंदनीय, पूजनीय असतात. गुरूंचं स्थान हे पालकांपेक्षाही उच्च मानलं जातं. गुरूंची भूमिका ही त्यांच्या शिष्यांना ज्ञान देणे, योग्य मार्गदर्शन करणे अशा स्वरूपाची असते. परंतु एका ढोंगी दिगंबर जैन मुनीने त्याच्या महिला शिष्यावर बलात्कार केलाय. 19 वर्षीय त्या तरुणीचा विश्वासघात करून तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, गुरुचं नाव कलंकित केलंय. गुजरात राज्यातील 2017च्या या प्रकरणात 7.5 वर्षांनी 56 वर्षीय आरोपी शांतीसागर महाराज याला surat येथील सत्र न्यायालयाने बलात्काराच्या गुन्ह्यात दोषी ठरवून शिक्षा सुनावली आहे. शनिवारी 5 एप्रिलला अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश AK Shah यांनी शांतीसागर महाराजाला 10 वर्षाच्या तुरुंगवासाची आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. ऑक्टोबर 2017 मध्ये suratच्या नानपुरा येथील जैन धर्मशाळेत त्या 19 वर्षीय तरुणीसोबत नेमकं मग घडलं काय होतं? दिगंबर jain muni shantisagar महाराजाविरोधात न्यायालयात कोणते पुरावे महत्त्वाचे ठरले, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मूळचं मध्य प्रदेशातील असणारं एक कुटुंब जेव्हा ही घटना घडली तेव्हा गुजरातमधील वडोदरा शहरात वास्तव्यास होतं. 19 वर्षीय महाविद्यालयात शिकणारी एक मुलगी आणि तिचं कुटुंब जे शांतीसागर महाराजाला आपला गुरु मानत होतं. शांतीसागर महाराजावर त्यांची प्रचंड श्रद्धा. तर तारीख होती 1 ऑक्टोबर 2017. शांतीसागर महाराजाने त्या कुटुंबाला त्यांच्या मुलीचा धार्मिक विधी करायचा या बहाण्याने suratच्या नानपुरा येथील जैन धर्मशाळेत बोलावलं. त्यानंतर त्या कुटुंबातील 19 वर्षीय मुलगी, तिचे वडील आणि मोठा भाऊ हे तिघेजण वडोदरा येथून प्रवास करत suratमधील महावीर दिगंबर जैन मंदिरात पोहोचले. तेथून ते शांतीसागर महाराज जेथे राहतात त्या जैन धर्मशाळेत गेले. त्या ठिकाणी शांतीसागर महाराजाची भेट झाली. जैन मुनीने तरुणीच्या पालकांना पहिल्या मजल्यावर बोलावले. त्यांना एका खोलीत नेले. तिथे त्यांना जमिनीवर बसवून चंदनाच्या काठीने त्यांच्या भोवती एक वर्तुळ केलं. त्यांना काही मंत्र जपण्यासाठी सांगितलं आणि मी जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत वर्तुळाबाहेर पडू नका अशी सूचना सुद्धा दिली. अशाच पद्धतीने मुलीच्या भावाला देखील खालच्या मजल्यावरील एका खोलीत बंदिस्त केलं. त्यानंतर शांतीसागर महाराज तरुणीला घेऊन दुसऱ्या एका खोलीत गेला. तिच्यावर धार्मिक विधी करण्याच्या उद्देशाने तिला तिची इच्छा विचारली. त्यावर तिने आपल्या गुरूंना सांगितलं की आपल्या पालकांसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी सुख आणि शांती हवी आहे. धार्मिक विधीची पुढची प्रक्रिया म्हणून जैन मुनीने त्या तरुणीला कपडे काढण्यास सांगितलं. तिने नकार देताच तिला धमकी दिली आणि तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तिने ही घटना जर कुठे उघड केली तर तिच्या पालकाचं काहीतरी बरं वाईट होईल, कुटुंबातील सदस्यांना वाईट परिणाम भोगावे लागतील अशा धमक्या दिल्या आणि मी जेव्हा जेव्हा फोन करेल तेव्हा तेव्हा तुला भेटायला यावं लागेल असं सुद्धा सांगितलं.
धमकीच्या भीतीने त्या तरुणीने या घटनेची वाच्यता लगेच केली नाही, पण वडोदरा येथे पोहोचल्यानंतर तिला शारीरिक वेदना होऊ लागल्या. त्यामुळे तिला ताबडतोब डॉक्टरांकडे नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांच्या काही गोष्टी लक्षात आल्या. त्यांनी कुटुंबाला पोलिसात तक्रार करण्याचा सल्ला दिला, परंतु आपल्याला सामाजिक कलंक लागेल, आपण बेइज्जत होऊ या भीतीने काही दिवस कुटुंब गप्प बसलं. पण नंतर इतर तरुणींसोबत अशा घटना घडू नये असा विचार करून पीडित तरुणी आणि तिच्या कुटुंबाने तक्रार देण्याचं धाडस केलं. त्यानुसार घटनेच्या 13 दिवसांनी पीडित कुटुंब पहिल्यांदा वडोदरा पोलिसांकडे गेलं. त्यांनी कुटुंबाला surat पोलिसांशी संपर्क करायला सांगितलं. शेवटी 13 ऑक्टोबर 2017ला अठव लाईन्स पोलीस ठाण्यात jain muni shantisagar महाराजाविरोधात FIR दाखल करण्यात आला. त्यात घडलेली घटना पीडितेने सांगितली, पण त्याशिवाय घटनेच्या काही दिवस अगोदर शांतीसागर महाराज पीडित तरुणीला फोनवर बोलला होता. त्यात त्याने पूजाविधी करण्यासाठी त्या तरुणीचा नग्न फोटोही मागितला होता. महाराजांचं म्हणणं होतं की धार्मिक विधी करण्यासाठी तसे चित्र आवश्यक आहे. पीडित तरुणीने ही महत्त्वाची गोष्ट तक्रारीत सांगितली होती. अशा पद्धतीने बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या महाराजाला पोलिसांकडून अटक करण्यात आली. तेव्हापासून शांतीसागर महाराज सुरतमधील लाजपोर तुरुंगात न्यायालयीन कोठडीत आहे. या प्रकरणातील आरोपपत्र दाखल झाल्यापासून सुरतच्या सत्र न्यायालयात सुनावणी चालू होती. अखेर शुक्रवारी 4 एप्रिलला शांतीसागर महाराजावरील दोष सिद्ध झाले आणि शनिवारी म्हणजे 5 एप्रिलला अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश AK Shah यांनी आरोपीला 10 वर्षाच्या तुरुंगवासाची आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दरम्यान या संदर्भात पीडित तरुणीला झालेला गंभीर मानसिक आणि शारीरिक त्रास लक्षात घेता न्यायालयाने आरोपीला जन्मठेपेची शिक्षा द्यावी अशी मागणी वकिलामार्फत पीडित कुटुंबाने केली होती. परंतु आरोपी शांतीसागर महाराज ऑक्टोबर 2017 पासूनच शिक्षा भोगत असल्यामुळे आता त्याला फक्त 2.5 वर्षच तुरुंगवास भोगावा लागेल. पीडित कुटुंबाच्या बाजूने सरकारी वकील ॲडव्होकेट नयन सुखडवाला आणि अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट राजेश जेबारिया यांनी न्यायालयीन लढा दिला. न्यायालयाच्या निर्णयानंतर माध्यमांशी बोलताना अतिरिक्त सरकारी वकील राजेश डोबारिया यांनी सांगितलं की आमचा मुख्य युक्तिवाद असा होता की मुलगी आणि तिचे पालक आरोपी जैन मुनीला गुरु मानत होते, परंतु त्यानेच मुलीचे लैंगिक शोषण केले, जो एक भयंकर गुन्हा आहे. आरोपीने जामिनासाठी गुजरात उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती, परंतु तो यशस्वी झाला नाही. शांतीसागर महाराजाला दोषी ठरवण्यासाठी न्यायालयाने CrPC कलम 164 अंतर्गत पीडितेचा जबाब, कुटुंबातील सदस्यांचे जबाब, वैद्यकीय आणि फॉरेन्सिक अहवाल आणि परिस्थितीजन्य पुरावे विचारात घेतले. सरकारी वकिलांनी 33 साक्षीदार सादर केले. पीडितेचे वडील देखील एक साक्षीदार होते, जे गुन्हा घडलेल्या परिसरात उपस्थित होते, परंतु कोरोनाच्या काळात त्यांचा मृत्यू झाला.
या व्यतिरिक्त CCTV फुटेजसह 60 कागदोपत्री पुरावे आम्ही सादर केले. त्या आधारावर आरोपीला शिक्षा सुनावण्यात आली. मग आता दरम्यान या संतापजनक घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? न्यायालयाने आरोपीला खरंच कठोर शिक्षा दिली आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.